लाल 6,
बाहेर या, बाहेर या.
एक मिनिट, बाहेरून कुणी बोलू नका, त्यांना अजून खूप मोठं व्हायचंय.
ब्लू 4.
बाहेरून कुणी बोलू नका.
मेजर रंगनाथ तमनर यांच्याकडून पैलवान सौरभ मराठेसाठी रोख 500 रुपयाचे इनाम आहे, त्यांनी तो त्यांच्याकडून घ्यायचा आहे.
अखेरचा 1.5 मिनिट चालू करा.
वा वा वा.
रंगनाथ तमनर मेजर, कुस्तीतील दर्दी माणूस. ए पोरांनो, ए तुम्ही बाजूला होता का इथून? उठतो का तिथून?
की त्यांना मोठं होऊ द्या, त्यांना लई लांब जायचंय अजून.
बरोबर बरोबर बरोबर. लक्ष हुशारून थोड्या हुशारून.
एक तगडी कुस्ती माती विभागामध्ये चालू असलेली कुस्ती, भैया शेळके विरुद्ध लक्ष्मण धनगर असा मुकाबला. दोन्ही गरीबाच्या घरातली ही लेकरं, मगाशी सांगत होतो अशी लेकरं तयार करताना
चालू असलेल्या कुस्तीचा स्कोर माती विभाग 5-0, लाल 5 निळा 0.
बापाला तळपाय.
एक कोच बोला, एक कोच. मॅट वाजवू नका, मॅट वाजवली इकडे स्टॉप होतो.
इशेड बघ, इशेड बघ, इशेड बघ.
मॅट वाजवू नका.
पट्टी होऊन, पट्टी होऊन का पट्टी होऊन इशेड बघ. लक्ष पट्टी होऊन, पट्टी होऊन. Open open.
लाल 6, निळा 4. अखेरचे 30 सेकंद राहिलेत, अखेरचे 30 सेकंद. मॅट वाजवू नका. चला पंच कुस्तीला सुरुवात करा. अखेरचे 30 सेकंद. अतिशय चुरशीची लढत
ए अनिकेत कर्डिले, अनिकेत, अरे ते मधले बाजूला कारण राव, यांना काही दिसत नाही इकडनं. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी धारण केलेले ऋषिकेश शेळके प्रथम क्रमांक, तर लक्ष्मण धनगर द्वितीय क्रमांक. अभिनंदन पैलवान.
सुभाष आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश उर्फ भैया शेळके संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला. अहिल्यानगरचं प्रतिनिधित्व.
आणि कुस्ती समाप्त. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल काशीम परिधान केलेले गणेश शेटे गुणांच्या आधारे विजयी. अभिनंदन. दोन्ही पैलवानांसाठी जोरदार टाळ्या करायच्या.
86 किलो,
अतिशय छान लढले, दोघांसाठी टाळ्या.
86 किलो पहिली सेमी फायनल.
दोघांसाठी टाळ्या करा.
हर्षवर्धन पठाडे कर्जत लाल पट्टी विरुद्ध अशोक पालवे श्रीगोंदा निळी पट्टी.